करायचा आहे. अरे गरिबांना अन्नदान दे, याचं संसारी येईल का? महात्मा गांधीजी का म्हणतात, वैष्णव जन तो तेने पीड पराई जाणे रे, आहे ना? आणि दानाचे अति महात्म्य येते, पाप तापही जाती. स्वामी विवेकानंद म्हणतात, दान देणाऱ्याचे महाभाग्य. आणि आम्ही खेड्यापाड्यातून जिकडून तिकडून तुमचा दास आणि मी त्याचा दास, राष्ट्रसंतांचा हात लागलेल्या पाठवते वाया जाऊ देणार नाही. माझ्या मित्रा मरेपर्यंत या कवठी गावात येऊन तुमची कवटी फोडल्याशिवाय राहणार नाही. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय गुरुदेव, जय गुरुदेव. पाळणा हा कुणाला लागत असेल माझ्या बारशाला कुणाचा आहे? एक एक एक
हरिभक्त परायण मिरगे महाराज यांच्याकडनं गोरगरिबांना वस्त्रदान. मीराबाई संदोकार, रेणुकाबाई आत्राम, रसिकाबाई बावणे, मीराबाई फाले, शालू किशोर आत्राम, लक्ष्मण शेंडे.
अमरावती आटकोजी बाबाची कृपा संगती, मंजुळेच्या पोटी जन्मला मोती, जो बाळा जो रे जो. आटकोजी बाबाचे होते भाकीत, अंधार असेल तिथं लाविल ज्योत, साऱ्या विश्वाला करी प्रकाशित, जो बाळा जो रे जो. जन्माच्या दिवशी उडले छप्पर, वारा वाहू लागे लागे झरझर, बंधनातून सुटले रघुवीर, जो बाळा जो रे जो. बंधनातून सुटले रघुवीर, जो बाळा जो रे जो. जन्माला आला दश अवतारी, मानवतेचा महान पुजारी, आणि गरजू लागली सारी खंजेरी, जो बाळा जो रे जो. तुकडे जोडून केला आरसा, साधू संतांचे झाला बारसा, देवादिकाचा ठरला वारसा, जो बाळा जो रे जो. देवादिकाचा ठरला वारसा, जो बाळा जो रे जो. आणि प्रेम भक्तीची करुणी जोड, पिंड ब्रह्मांडाचे खुलले कवाड, नाव ठेविले माणिक बाळ, जो बाळा जो रे जो. नाव ठेविले माणिक बाळ, जो बाळा जो रे जो. आध्यात्मिक की शक्ति हमें पल भी नहीं कर दे खुदा. लाख कोशिश केला असेल, आमचा भारत पूर्वी जो होता तो आज नाही.
संपत चाललेला आहे. किती प्रबोधन करा, किती काही करा, कोहम सोहम श्वास आपण अंतर दृष्टीने रखना है. प्रार्थना ध्यानामध्ये शिकवते आहे. ध्यानामध्ये का म्हणते? अरे जहां पर भी हो, जहां पर कमी दिखते हो, उसमें हमारा ध्यान लगाकर वो पूरा करने का हम अपना स्वराज्य समझते हैं.